shivaji महाराजांच्या निधनानंतर शंभूराजे छत्रपती झाले. hambirrao mohite यांना पुन्हा एकदा सरसेनापती पदाची जबाबदारी मिळाली. यापूर्वी फक्त रणांगण गाजवणारे हंबीरराव आता शंभूराजांचे आधार बनले होते, त्यांचे मार्गदर्शक बनले होते. शिवरायांच्या मृत्यूनंतर मंत्रिमंडळ शंभूराजांच्या विरोधात गेलं होतं, त्यामुळे शंभूराजे एकाकी पडले होते. शंभूराजांच्या घातपाताची कटकारस्थाने अजूनही थांबली नव्हती. त्यामुळे हंबीररावांना स्वराज्याच्या शत्रूला तर धाकात ठेवावे लागत होतेच, परंतु रायगडावरील शंभूराजांच्या शत्रूंना देखील धाकात ठेवावे लागत होते. हंबीररावांची जबाबदारी आता वाढली होती. आता स्वराज्याचा शत्रू देखील मोठा झाला होता. आतापर्यंत aurangjeb चे सरदार शाहिस्ता खान, मिर्झा राजे जयसिंग, दिलेर खान, बहादूर खान हे स्वराज्यावरती चालून येत होते. परंतु आता परिस्थिती बदलली होती. बुऱ्हाणपूरच्या लुटीनंतर खासा aurangjeb स्वराज्यावरती चालून आला होता. चला तर मग मंडळी, ह्या भागामध्ये आपण पाहूयात sarsenapati hambirrao mohite स्वराज्याचा आणि शंभूराजांचा बचाव बाहेरच्या तसेच आपल्यातल्या शत्रूंपासून कसा करतात ते. सुरनीस अनाजी दत्तो आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शंभूराजांच्या विरोधात एकूण 3 कट केले. पहिला कट केला तो 1680 मध्ये राजाराम राजेंचे मंचकारोहण करून हंबीररावांकरवी शंभूराजांना कैद करण्याचा. अनाजीचा हा कट हंबीररावांनी सपशेल उधळून लावला. या कटाची सविस्तर माहिती आपण यापूर्वीच्या भागामध्ये सविस्तरपणे पाहिलेली आहे. दुसरा कट जून 1681 मध्ये पन्हाळ्यावर असताना शंभूराजांना विषप्रयोग करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते आपल्या एका निष्ठावंत नोकरामुळे त्या कटामधून बचावले. तिसरा कट ज्यावेळी aurangjeb चा शहजादा अकबर आणि त्याचा सरदार दुर्गादास राठोड हे दोघे आश्रयासाठी स्वराज्यामध्ये आले होते, त्यावेळी शंभूराजांनी त्यांच्यासोबत वाटाघाटी करण्याची जबाबदारी आणि सर्व अधिकार हिरोजी फर्जंद आणि बाळाजी आवजी चिटणीस यांना दिले. त्याचवेळी अनाजी दत्तोने त्या वाटाघाटींमध्ये फेरफार करून अकबराला आपल्या बाजूने वळवून अर्धे राज्य त्याला देण्याचे कबूल केले.
जणू swarajya म्हणजे त्याच्या बापाचीच जहागीर आहे असं समजून तिचा सौदा अनाजीने अकबरासोबत केला. परंतु तो अकबर प्रामाणिक निघाला आणि त्याने अनाजी आणि त्याच्या पिलावळीचा कट उधळून लावला. सोयरा राणी साहेब आणि मोरोपंत पिंगळे हे फक्त पहिल्याच कटात सामील होते. नंतरचे दोनही कट अनाजी दत्तो, त्याचा भाऊ सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद आणि बाळाजी आवजी चिटणीस यांनी रचले होते. पहिल्या कटानंतर मोरोपंतांचा धीर खचला आणि त्यांना नैसर्गिक मृत्यू आला. नंतरच्या दोन कटांमध्ये सोयराबाईंचा काहीही संबंध नसताना मंत्र्यांनी त्यांचे नाव त्या कटामध्ये गोवले. पहिल्या कटानंतर हंबीररावांनी आपली बहीण सोयराबाई यांना सक्त ताकीद दिली होती. आपले आणि भोसले घराण्याचे पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत. पहिल्यासाठी तुम्हाला शंभूराजांनी आणि आम्ही सुद्धा माफ केलेलं आहे. आता कृपा करून दोनही घराण्यांच्या नावाला बट्टा लागेल असं काही कृत्य यापुढे करू नका. अखेर अनाजीने पहिला कट उधळवणाऱ्या हंबीररावांचा राग त्यांची बहीण सोयरा राणी यांच्यावर काढला. नंतरच्या कटात सोयरा राणींचा काही संबंध नसताना त्यांचे नाव त्या कटामध्ये मंत्र्यांनी गोवले. अखेर सोयरा राणींनी देखील घडलेल्या प्रकाराने लज्जित होऊन स्वतःचे जीवन संपवले. पुढे जाऊन शंभूराजांनी कट करणाऱ्या मंत्र्यांवर रीतसर खटले चालवले आणि त्यांच्यावरील आरोपांची शहानिशा करून त्यांना शिक्षा दिल्या. या तीन कटानंतर जर शंभूराजांनी या तरस लांडग्याच्या टोळीला जिवंत सोडलं असतं तर शंभूराजांना स्वतःचा जीव गमवावा लागला असता. रायगडावरील कटकारस्थानं संपली होती, परंतु या कारस्थानांनी हंबीररावांची बहीण आणि राजाराम राजांची आई सोयरा राणी साहेब यांचा नाहक बळी घेतला होता. झाल्या प्रकाराने हंबीररावांना अत्यंत वेदना झाल्या होत्या. बहिणीच्या जाण्याचं दुःख होतं. राजाराम राजांची काळजी होती, परंतु शंभूराजांच्या छत्रछायेखाली राजाराम राजे सुरक्षित असल्याची जाणीव देखील हंबीररावांना होती. आता रायगड आणि शंभूराजे कटकारस्थानातून निर्धास्त झाले होते. शंभूराजांनी रायगडावर राजाराम राजे आणि sarsenapati hambirrao mohite यांच्या कन्या ताराबाई यांचा विवाह लावून दिला आणि मोहिते व भोसले घराण्याचे ऋणानुबंध अजून भक्कम केले. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडून आता शंभूराजे आणि hambirrao mohite औरंगजेबाशी दोन हात करण्यासाठी सज्ज झाले होते. 1681च्या सुमारास aurangjeb आपल्या राज्याचा संपूर्ण बंदोबस्त करून दिल्ली सोडून महाराष्ट्राकडे निघाला. त्याने सोबत 7 लाखांचं सैन्य, प्रचंड मोठा खजिना, दारुगोळा, जवळजवळ 60 लहान मोठे सरदार आणि त्याचे तीनही शहजादे, शहजादा मुअज्जम, शहजादा आझम आणि शहजादा कामबख्श यांना घेतले. aurangjeb शंभूराजांचं राज्य नष्ट करण्यासाठी प्रचंड ताकदीनिशी येत होता, परंतु त्याच वेळी शंभूराजे आणि हंबीरराव मात्र पूर्वीप्रमाणेच औरंगजेबाच्या मुलखात हल्ले करत होते, त्याचा प्रदेश लुटत होते. जणू त्या औरंग्याला जाणीव करून देत होते, अरे आम्ही सिंहाचे छावे आहोत, तुझ्यासारखे कितीही लांडगे आमच्या या स्वराज्याचा घास घेण्यासाठी आले तरी आम्ही त्याला पुरून उरू. औरंगजेबाने एकाच वेळी संपूर्ण स्वराज्यात मोहिमा लगडल्या. तळकोकण, बागलान, नाशिक, अहमदनगर या सर्व भागात औरंगजेबाने त्याचे नामवंत सरदार पाठवले. आदिलशाही आणि मराठ्यांची युती होऊ नये म्हणून पुरेपूर प्रयत्न त्यांनी केले. मुंबईकर आणि गोव्याचे पोर्तुगीज यांना शंभूराजांना मदत करू नका म्हणून सक्त ताकीद दिली. जंजिऱ्याच्या सिद्धीला मराठ्यांसोबतचा संघर्ष चालू ठेवण्याचे आदेश दिले. चारही बाजूंनी मराठ्यांचं राज्य वेढलं. औरंगजेबाचे चौफेर होणारे हल्ले मराठ्यांनी परतवून लावले. sarsenapati hambirrao mohite स्वराज्याच्या चौफेर दौडत होते. कोणत्याच किल्ल्यावर, कोणत्याच ठाण्यावर कसलीच कमतरता पडू देत नव्हते. सर्व आघाड्यावर औरंगजेबाचे सरदार मार खात होते. आता औरंगजेबाने मराठ्यांचे गडकिल्ले लक्ष्य केले. पहिला हल्ला नाशिकमधील रामसेज किल्ल्यावर करण्याचे ठरवले. औरंगजेबाने 35 ते 40 हजारांचं सैन्य कासिम खान किरमाणी, शहाबुद्दीन खान आणि बहादूर खान यांच्या नेतृत्वाखाली रामसेजवर पाठवलं. रामसेजचा हा किल्ला जवळजवळ 5.5 ते 6 वर्ष मराठ्यांनी वेगवेगळ्या सरदारांच्या विरोधात लढवला होता. परंतु किल्ल्याचे किल्लेदार कोण होते हे मात्र इतिहासाला अधिकृतरित्या आज देखील माहीत नाही. परंतु 35 ते 40 हजार सैन्यांनी वेढा दिलेल्या या किल्ल्याला जास्तीची कुमक पाठवण्याचं काम, प्रसंगी वेढ्यावर बाहेरून हल्ला करून वेढा ढिल्ला पाडण्याचं काम हंबीरराव मोहितेंनी केलं. या प्रसंगी hambirrao mohite जखमी झाल्याची देखील नोंद आपल्याला सापडते. मोगल स्वराज्याच्या ज्या ज्या भागांवर हल्ला करतील त्या त्या ठिकाणी जाऊन मोगलांवर प्रतिहल्ला करण्याची जबाबदारी हंबीररावांवर होती. chatrapati sambhaji maharaj व सेनापती hambirrao mohite मोगलांचा प्रतिकार करण्यासाठी शिवतंत्राचा वापर करून मराठा सैन्याच्या तुकड्या करून मोगलांच्या आघाड्यांवरती हल्ला करत होते. गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचे सिद्दी यांच्या विरुद्ध sambhaji राजांनी मोहीम काढून त्यांना पराभूत केलं होतं. तर इंग्रजांनी मराठा विरुद्ध मोगल या वादात तटस्थतेची भूमिका घेतली होती. स्वराज्याच्या दक्षिण प्रदेशातील कोल्हापूर पन्हाळ्याच्या परिसरामध्ये शहजादा आझम आपल्या सैन्यासह चालून आला. त्यावेळी सेनापती हंबीररावांनी त्याच्याशी निकराची लढाई करून त्याला त्या प्रदेशामधून पिटाळून लावले. कोकणच्या कल्याण भिवंडी प्रदेशात रुहल्ला खान व बहादूर खान 30,000 सैन्यासह चालून आले असता सेनापती हंबीररावांनी 10,000 सैन्य घेऊन त्यांचा त्या ठिकाणी पराभव केला. या पराभवानंतर औरंगजेबाने त्यांना परत माघारी बोलावून घेतलं.
aurangjeb आला दक्षिणेमध्ये येऊन 1.5 वर्ष झालं. प्रचंड सैन्य, युद्ध साहित्य व भरमसाठ संपत्ती खर्च करून aurangjeb आला स्वराज्यामधील मातीचा एक कण सुद्धा जिंकता आला नाही. अखेर aurangjeb आने आपल्या डोक्यावरील मोगल सल्तनीचा सरताज काढला आणि शपथ घेतली, जोपर्यंत sambhaji ला पकडत नाही किंवा त्याचं राज्य जिंकत नाही तोपर्यंत हा सरताज पुन्हा डोक्यावरती घालणार नाही. जोपर्यंत हंबीररावांच्या जीवात जीव होता तोपर्यंत रावांनी हे भाग्य aurangjeb आला मिळूच दिलं नाही. जेव्हा जेव्हा aurangjeb शंभूराजांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तेव्हा त्याला हंबीरराव नावाची ढाल आडवी यायचीच. आतापर्यंत कैक सेनानी मराठी मुलखावर चालून आले होते, परंतु कोणाचीच नजर श्रीमान रायगडावरती पडली नव्हती. aurangjeb आची गिधाडासारखी नजर पडली ती मराठ्यांच्या राजधानीवरती, श्रीमान रायगडावरती. साल होतं 1684. एक हेर धावत aurangjeb आकडे आला. बातमी होती रायगडाची. chatrapati sambhaji आणि sarsenapati hambirrao दोघेही रायगडावरती नाहीत. बस, aurangjeb आचं काम झालं, त्याला हेच हवं होतं. महाराष्ट्राचं आभाळ काळवंडलं. aurangjeb आने शहाबुद्दीन खान उर्फ गाजीउद्दीन खान याला मराठ्यांची राजधानी रायगड जिंकून घेण्यासाठी प्रचंड सेना सागरासह रायगडावरती पाठवलं. जानेवारी 1685 मध्ये शहाबुद्दीन खान बोरघाट मार्गे रायगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचला. रायगडाचं विशाल रूप, रौद्र रूप पाहून खानाचे डोळे दिपले. रायगड किल्ल्याचं ते बेलाग रूप पाहून मात्र खानाने गडावर चढाई करण्याची, गडावर हल्ला करण्याची हिंमत दाखवली नाही. रायगडाच्या पायथ्यापर्यंत आलोय, मग aurangjeb आला सांगण्यापुरता काहीतरी पराक्रम केला पाहिजे म्हणून शहाबुद्दीनने मोगलांच्या प्रथे परंपरेप्रमाणे रायगडाच्या पायथ्याच्या गावांना उपद्रव देण्यास सुरुवात केली. रायगडाच्या पायथ्याला असलेल्या गावांवरून मोगली वरवंटा फिरला. शहाबुद्दीननं रायगडाच्या पायथ्याशी असलेली 2-3 गावे जाळली, अनेक मराठा सैनिकांना ठार केलं, शेतकऱ्यांची गुरेढोरे बायका पोरं लुटली. शहाबुद्दीन खान रायगडावर चालून आल्याची बातमी शंभूराजांना समजली. सह्याद्रीचा रुद्र संतापला. मामासाहेब, खानाची अशी खोड मोडा की यानंतर परत कोणी रायगडाकडे वर नजर करून पाहिलं नाही पाहिजे. hambirrao mohite आणि शहाबुद्दीन खान यांची गाठ पडली ती पाचाडमध्ये. हंबीरराव पाचाडमध्ये येणार तोच खानाने आपल्या फौजेसह कोथळी गडाकडे धूम ठोकली. खानाने हंबीररावांच्या तलवारीचं पाणी रामसेजच्या पायथ्याला चाकलं होतं. त्यामुळे खानाने पुढचा मागचा विचार न करता भागो हंबीर आ गया असं म्हणतच रणांगणामधून पळ काढला. इकडे शंभूराजांनी विजापूरचा आदिलशहा आणि गोवळकोंड्याचा कुतुबशहा यांना सोबत घेऊन मोगलांच्या विरोधात दक्षिणेयांची एकजूट आघाडी स्थापन केली. इकडे शंभूराजांनी विजापूरचा आदिलशहा आणि गोवळकोंड्याचा कुतुबशहा यांना सोबत घेऊन मोगलांच्या विरोधात दक्षिणेयांची एकजूट आघाडी स्थापन केली.
मराठे काही करून आपल्या हाती लागत नाहीत हे पाहून aurangjeb ने आपला मोर्चा आदिलशाही आणि कुतुबशाही यांच्याकडे वळवला. पुढच्या अवघ्या 2 वर्षांमध्ये aurangjeb ने दोनही शाह्या संपूर्णपणे संपवल्या. दक्षिण्यांची एकजूट आघाडी टिकावी म्हणून sarsenpati hambirrao स्वतः आपल्या फौजेसह दोनही शाह्यांच्या बाजूने मोगलांच्या विरोधात लढले. परंतु aurangjeb ने फंद फितुरी करून दोनही शाह्यांचे मुख्य सरदार फोडले, त्यामुळे दोनही शाह्या नेस्तनाबूत झाल्या. 5 वर्ष स्वराज्याच्या मातीचा एक कणही जिंकू न शकलेला aurangjeb 2 वर्षात 2 शाह्या पूर्णपणे नेस्तनाबूत करून पुन्हा मराठ्यांवर चालून येण्यासाठी सज्ज झाला. या 2 शाह्या नेस्तनाबूत करत असताना फंद फितुरी हे aurangjeb चे अस्त्र प्रभावी ठरलं. आता हेच अस्त्र त्यांनी मराठ्यांवर चालवायचं ठरवलं. मराठा सरदारांसमोर त्याने वतनाचे तुकडे फेकायला सुरुवात केली. तर मंडळी, या भागात आपण sarsenpati hambirrao mohite यांचा झंझावात पाहिला. 2 वर्षात 2 शाह्या जिंकणारा aurangjeb 5 वर्षात स्वराज्याचा एक कणही जिंकू शकला नाही. याचं श्रेय जातं chatrapati sambhaji maharaj आणि sarsenapati hambirrao mohite यांना. मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या या स्तुत्य उपक्रमाला www.boxwale.com यांची विशेष साथ लाभलेली आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तुमची जर इंडस्ट्रियल पॅकेजिंगची काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही www.boxwale.com यांच्याशी संपर्क करू शकता.